नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं स्पेक्ट्रम अकॅडमीच्या युट्यूब चॅनलवर. जसं की सर्वांना माहीतच आहे, राज्यसेवाचे फॉर्मची लिंक ओपन झालेली आहे आणि वैकल्पिक विषय हा भरणे कंपल्सरी या फॉर्ममध्ये असणार आहे. त्यामुळे कुठलाही विषय घाईने फिल केल्यापेक्षा, जो की नंतर आपल्याला बदलावा लागू शकतो, त्यापेक्षा एक वैकल्पिक विषयासाठी एक परिपूर्ण असा व्हिडिओ, म्हणजे वैकल्पिक विषय कसा निवडायचा असा परिपूर्ण व्हिडिओ आज आपण इथे घेऊन आलेलो आहे. तर लगेच आपल्या व्हिडिओची सुरुवात करूया. बघा, आता वैकल्पिक विषयाची निवड करणं सर खूप महत्वाचं आहे सर्वांसाठी, कारण वैकल्पिक विषय पहिले तर 500 मार्कांसाठी आहे. बघा, वेटेज खूप जास्त आहे, 500 मार्क्स म्हणजे कमी नसतात. टोटल मार्क्सनुसार पास होण्यासाठी जेवढे मार्क्स लागतात त्याच्या अर्ध्यापेक्षा जास्त वेटेज हे आपल्याला वैकल्पिक विषयासाठी पाहायला मिळतं. त्यामुळे वैकल्पिक विषयाचं महत्व किती आहे ते आपण सांगू शकतो. आणि त्यातल्या त्यात वैकल्पिक विषय ही अशी गोष्ट आहे जी आपण खूप चांगल्या पद्धतीने अभ्यासून आयोग त्यावर कसे प्रश्न विचारेल आपला त्यात हातखंडा असू शकतो, म्हणून आपण त्या विषयाला खूप चांगल्या पद्धतीने निवडलं पाहिजे. त्यानंतर वैकल्पिक विषय हा असा आहे की जो आपल्याला जीएस मध्ये स्कोर करू शकतो, प्लस तो बाकी आपल्याला रँक जी आहे ती चांगली रँक घेण्यासाठी पण आपला वैकल्पिक विषय आपल्याला नेहमी हेल्प करू शकतो. वैकल्पिक विषयातून आलेले म्हणजे जर ऍव्हरेजली आपल्याला 280च्या घरात जर मार्क येत असतील आणि आपला वैकल्पिक विषय हा योग्य असेल, आपल्याला योग्य मार्गदर्शन मिळालं असेल आणि आपण चांगल्या पद्धतीने अभ्यास केला असेल, तर आपले जे वरचे 25-30 मार्कांचा जो गॅप असतो मित्रांनो, तो गॅप भरून काढण्यासाठी आपला वैकल्पिक विषय आपल्याला मदत करतो. त्यासाठी तो योग्य निवड करणे गरजेचे असते. सोबतच आपण आता असं म्हणूयात की जर आपला वैकल्पिक विषय हा करेक्ट असेल, योग्य असेल, तर तो आपला लाईफ पण चेंज करू शकतो. तर कशा पद्धतीने जर आपला रँक त्या पद्धतीने आपल्याला आपली जी ड्रीम पोस्ट असते त्या पोस्ट पर्यंत पोहोचवण्याचं काम हा वैकल्पिक विषय करू शकतो. बघा, म्हणून वैकल्पिक विषय चूज करताना खूप प्रकर्षाने काही गोष्टी फॉलो करा. आज आपण आपल्या या व्हिडिओमध्ये त्या गोष्टी, ते पॉइंट्स मी तुम्हाला एक्सप्लेन करेल, त्यानुसार स्वतःचा पर्टिक्युलर वैकल्पिक विषयाला ते रिलेट करा आणि मग त्यानुसार आपला वैकल्पिक विषय ठरवा. चला बघा, आयोगाने आपल्याला वैकल्पिक विषय टोटल 26 वैकल्पिक विषय दिलेत.
त्यात काही टेक्निकल आहेत, काही नॉन टेक्निकल आहेत. मग आता ह्या 26 विषयांपैकी कुठला विषय चॉईस करायचा? मग एवढ्या सगळ्या 26 विषयांचा सिलेबस वाचायचा का? एवढ्या सगळ्या 26 विषयांचा PYQs वाचायचे का? तर नाही, 26च्या 26 विषयांचे PYQs किंवा सिलेबस किंवा पुस्तकं बघायची गरज नाही. त्यासाठीच आज आपण इथे बाकीच्या स्लाइड्स मध्ये बघणार आहोत की पॉइंट टू पॉइंट आपण कशा पद्धतीने डील करणार आहोत प्रत्येक वैकल्पिक विषयाला. ठीक आहे, हे आता तुम्ही बघू शकता किंवा याचा स्क्रीनशॉट पण काढून घेऊ शकता. आयोगाच्या वेबसाईटला पण आहे अपलोड केलेलं. 250 ला पेपर 1 म्हणजे जीएस सॉरी वैकल्पिक विषयाचा पेपर 1 आणि 250 मार्क्सला पेपर 2 आहे. चला, त्यानंतर आता पहिला आपला जो टॉपिक असणार आहे बघा, तो म्हणजे पहिले तर नॉन टेक्निकल सब्जेक्ट आणि नॉन टेक्निकल सब्जेक्ट. जसं आपण मागच्या स्लाइडमध्ये बघितलं बघा, कृषी हा टेक्निकल सब्जेक्ट आहे. तो प्रत्येकाला कृषी ज्याचा बॅकग्राऊंड असेल त्याला कृषी व्यवस्थित जमेल, बाकी बॅकग्राऊंड वाल्यांना कृषी जमणार नाही, हा टेक्निकल विषय येतो. पशुसंवर्धन सुद्धा टेक्निकल विषय आहे, जीवशास्त्र टेक्निकल आहे, रसायनशास्त्र टेक्निकल आहे, भूगोल नॉन टेक्निकल आहे, इतिहास नॉन टेक्निकल आहे, मराठी साहित्य नॉन टेक्निकल आहे. असे टेक्निकल आणि नॉन टेक्निकल वेगवेगळ्या विषयांची लिस्ट आपल्याला आयोगाने प्रोव्हाइड केलेली आहे. मॅथ्स, ॲग्रिकल्चर, बॉटनी, मेडिकल हे सब्जेक्ट टेक्निकलला येतात, ते आपल्याला माहिती आहेत, तांत्रिक विषय आहेत. आणि नॉन टेक्निकल मध्ये जे ह्युमॅनिटीजचे सब्जेक्ट असतात ते आपल्या नॉन टेक्निकल मध्ये येतात. मग या विषयांचा काय फरक पडतो बघा, तर ज्यावेळी टेक्निकल किंवा नॉन टेक्निकल विषयांचा विषय आपण बघतो, टेक्निकल बॅकग्राऊंड ज्या व्यक्तीचा आहे त्याला तो विषय त्याचे फंडामेंटल ऑलरेडी त्याच्या ग्रॅज्युएशन मध्ये सॉल्व्ह झालेले असतात बघा. जसं आपण म्हणजे अकॅडमिक बॅकग्राऊंड त्याचं असतं त्या विषयाला, अकॅडमिक बॅकग्राऊंड असल्यामुळे 3 वर्ष त्या व्यक्तीने त्या विषयाचा अभ्यास केलेला असतो, त्यामुळे त्या व्यक्तीला त्यात फाउंडेशन्स जे असतात त्याचे ते क्लिअर असतात, त्याचे बेसिक्स त्या विषयाचे क्लिअर असतात, त्यामुळे त्याला तेवढीशी म्हणजे शून्यापासून सुरुवात करायची गरज पडत नाही. पण जर नॉन टेक्निकल बॅकग्राऊंडच्या विद्यार्थ्याने टेक्निकल विषय घेतला तर त्याला ते तितकंसं सोपं जात नाही. म्हणून जर टेक्निकल बॅकग्राऊंड असेल तरच टेक्निकल विषय घ्यावा, नॉन टेक्निकल असेल तर तुम्ही ह्युमॅनिटीच्या सब्जेक्टकडे जाऊ शकता. ह्युमॅनिटीचे सब्जेक्ट सुद्धा खूप चांगल्या पद्धतीने स्कोअर करू शकता. ठीक आहे, त्यानंतर बघा, विषयाची आवड असली पाहिजे सर्वात महत्वाचं. तर तो विषय काय आहे, जसं आता आपण जीएस आपला प्रिलिम्सचा जो अभ्यासक्रम आहे त्या अभ्यासक्रमात आपण नेहमी बघतो 7 विषय असतात प्रिलिम्सला, त्यापैकी काही विषय आपल्याला आवडतात, काही विषय नाही आवडत. मग अभ्यास करताना आपल्याला लगेच लक्षात येतं की या या पर्टिक्युलर सब्जेक्टमध्ये आपल्याला इंटरेस्ट आहे, त्या पर्टिक्युलर सब्जेक्टमध्ये नाहीये. मग अशा पद्धतीने तुमच्या त्या लिस्टमध्ये तुमचा इंटरेस्ट असणारे विषय पहिले वेगळे काढायचे. आता जसं एखाद्याला मॅथ्स नाही आवडत तर त्याने तो स्किपच करायचा, एकतर तो टेक्निकल बॅकग्राऊंडच्या विषयावर त्याचा स्किप होईल किंवा दुसरं त्याला आवडत नाही म्हणून तो त्याचा स्किप होईल. ठीक आहे, म्हणजे जे टेक्निकल इंटरेस्ट आणि इंटरेस्ट जो असतो तो आपला प्रायमरी असला पाहिजे, म्हणजे प्रायमरी इम्पॉर्टन्स तुम्ही एका इंटरेस्टला दिलं पाहिजे. इंटरेस्ट नसेल तर तुम्ही जास्त दिवस त्या सब्जेक्टला रिटेन करू शकत नाही. आणि ऑप्शनल हा असा सब्जेक्ट आहे की त्याला आपल्याला एक वर्ष म्हणा किंवा पुढच्या वर्षी जर आपण मेन्सला सपोज नाही पात्र झालो तर पुढच्या वर्षी पण आपल्याला ते रिपीट करावं लागतं. त्यामुळे सस्टेन करता आला पाहिजे तो विषय, त्याच्यात आपला इंटरेस्ट क्रिएट राहिलेला पाहिजे. त्या विषयात रस कसा जाणून घ्यायचा? तर बघा, पहिले एक तर तुमचं एक सेल्फ इन्स्टिंक्ट असतं की आपल्याला त्या विषयात रस आहे. दुसरं एक सिलेबस आहे आपल्याकडे आयोगाने दिलेला, तो सिलेबस बघायचा, एकदम थरोली सिलेबस चेक करायचा. सिलेबसमध्ये कुठले कुठले पॉइंट दिलेले आहेत ते चेक करायचे. तुम्हाला ते पॉइंट्स वाचताना आवड निर्माण होतीये का ते चेक करायचं. प्लस दुसरं आपल्याला PYQ बघायचे. PYQ मध्ये पण आपल्याला समजतं की आपल्याला हे ह्या पद्धतीचे प्रश्न आपल्याकडून सॉल्व्ह होतील का, आपल्याला यात इच्छा होतीये का सॉल्व्ह करायची. तर अशा पद्धतीने आपण आपला इंटरेस्ट क्रिएट करू शकतो किंवा आपला इंटरेस्ट आहे की नाही ते डिफाईन करू शकतो. बघा, त्यानंतर बघा डिमांड ऑफ सब्जेक्ट. आता पर्टिक्युलर प्रत्येक सब्जेक्टची एक एक डिमांड असते बघा. जसं की आपण जॉग्रफीला बघतो, जॉग्रफीला बघा मॅप्स आणि डायग्राम्स काढावे लागतात. अशाच पद्धतीने प्रत्येक आपण ज्यावेळी प्रिलिम्सची जरी तयारी करत असलो ना तरी पण प्रत्येक सब्जेक्टची वेगवेगळी डिमांड असते. तर त्या त्या पद्धतीनं ऑप्शनलला जरी लिहायचं असेल तरी आपण प्रिलिम्सला पण तशाच पद्धतीनं बघतो. तर इकॉनॉमीला डाटा वाचायला लागतो खूप जास्त, प्लस करंट अफेअर्सचा जोड असेल तर इकॉनॉमिक्स चांगलं होतं. बऱ्यापैकी करंटच्या न्यूज या इकॉनॉमिक्सला रिलेट करून असतात. आणि बाकी इतर सब्जेक्ट, आता साहित्य, ज्याला साहित्यामध्ये इंटरेस्ट असेल त्याला साहित्य घेतलं तर ठीक आहे, पण ज्याला कविता, साहित्य या गोष्टी आवडतच नसतील आणि मराठी साहित्य किंवा हिंदी लिटरेचर अशा पद्धतीने आपण घेतलं, जसं हिंदी लिटरेचर महाराष्ट्राला नाहीये, UPSC बऱ्यापैकी मुलं स्कोर करतात हिंदी लिटरेचरमध्ये, पण ज्यांना आवड आहे त्यांनी घेतलं तर ठीक आहे, ज्यांना आवड नाही उगा मग स्कोर करतोय हा सब्जेक्ट म्हणून घ्यायचा अशी चूक करायची नाही. त्याच्यासाठीच एक सब्जेक्टची डिमांड पण माहिती पाहिजे, तुम्हाला त्या गोष्टीत इंटरेस्ट असला पाहिजे. जसं आपण जॉग्राफीत स्कोर करू शकतो जर तुमचे मॅप्स चांगले असतील, जर तुमचे डायग्राम्स चांगले असतील, ट्री डायग्राम्स असतील वगैरे आपण काढू शकतो, ठीक आहे. आणि त्यानंतर केस स्टडीज, जसं एक आणखी काही सब्जेक्ट पॉलिटी सारखे सब्जेक्ट असतील तिथे केस स्टडीज मॅटर करतात बघा, न्यायालयाचे निकाल मॅटर करतात, मग त्यामध्ये तुम्हाला इंटरेस्ट आहे का, ते तुम्ही तुमच्या लक्षात म्हणजे तुम्ही त्याला बघता का, तुम्ही ते वाचता का, ते त्या दृष्टीने जर तुम्ही चारी अँगलने विचार करत असाल तर तुमचा जी सब्जेक्टची डिमांड असते ती तुमच्याकडून फुलफिल होते का हे बघायचं. जर सब्जेक्टची डिमांड तुमच्याकडून फुलफिल होत असेल तर तो सब्जेक्ट आपल्या लिस्टमध्ये टाकायचा. त्यानंतर बघा capacity to deal with subject म्हणजे काय, एखाद्या सब्जेक्टला असतं की खूप वाचायला लागतं, एखाद्याला असतं की खूप डायग्राम्स हे ड्रॉ करावे लागतात. एखाद्या सब्जेक्टला कन्सेप्ट खूप असतात किंवा एखाद्याला डेटा खूप असतो. मग प्रत्येक त्या त्या सब्जेक्टला रिटेन करायची आपली कॅपॅसिटी आहे का? म्हणजे एखाद्याला जर कन्सेप्ट समजत नसतील पण डेटा त्याचा चांगला असेल तर त्याने त्या सब्जेक्टला हात लावावा ज्या सब्जेक्टमध्ये डेटाची डिमांड आहे. एखाद्याला रट्टा मारता येत नसेल, जमतच नसेल डेटा, त्या व्यक्तीने, त्या विद्यार्थ्याने काय करायचं? कन्सेप्टच्या सब्जेक्टकडे जायचं. मग ज्या ठिकाणी कन्सेप्ट आहे तो व्यवस्थित लिहू शकतो. तर अशी प्रत्येक सब्जेक्ट आपली कॅपॅसिटी त्या सब्जेक्टनुसार डिसाईड करायची. त्यानंतर आता बघा, स्टॅटिक आणि डायनामिक असे दोन प्रकारचे सब्जेक्ट असतात. जसं की आपण इकॉनॉमिक्सचाच भाग घेऊ एक. इकॉनॉमिक्स हा डायनामिक सब्जेक्ट आहे, तो जसं करंटला रिलेट करतो. PSIR हा डायनामिक सब्जेक्ट आहे. खूप तुम्हाला काही गोष्टी माहिती असल्या पाहिजे, न्यूज खूप जास्त चांगल्या प्रमाणात माहिती असल्या पाहिजे, इंटरनॅशनल रिलेशन्स कोणत्या देशासोबत काय आहे, सब्जेक्टमध्ये जरी असलं तरी तुम्हाला त्या गोष्टीत इंटरेस्ट असला पाहिजे. तो डायनामिक सब्जेक्ट आहे, तुम्हाला सब्जेक्टनुसार बदलता येतं का ते इथे महत्वाचं असतं. आणि स्टॅटिक सब्जेक्ट, जसं की हिस्ट्री सारखा सब्जेक्ट हा स्टॅटिक सब्जेक्ट आहे. बदलणार काय आहे हिस्ट्रीमध्ये? काही नाही, तुम्हाला फक्त रिलेट करायचं असतं. त्यामुळे तुम्हाला स्टॅटिक सब्जेक्ट इम्पॉर्टंट, म्हणजे स्टॅटिक सब्जेक्ट सोपा जातो की डायनामिक सब्जेक्ट सोपा जातो, या पद्धतीने तुम्ही तुमच्या सब्जेक्टची निवड करू शकता. त्यानंतर तुमच्या निवडलेल्या विषयांची यादी करा, सर्वात महत्वाचं. म्हणजे आता मी जेवढे टॉपिक सांगितलेत त्यानुसार काय करायचं, आपले जे विषय असतील त्याची यादी करायची की बाबा आपले 26 आहेत तर 26 चे 26 तर आपल्या लिस्टमध्ये नसणार आहेत. आता काही जणांना ऑब्व्हियसली नाही मराठी साहित्य घ्यायचंच नाही, मॅथ्स आम्हाला घ्यायचंच नाही, असे काही विषय असतात. मग त्यातले आपण जवळजवळ 10-12 सब्जेक्ट आपण वेगळे काढू, म्हणजे 26 मधले 10-12 आपण आपल्या यादीत घेतले. आता त्याच्यावर प्रोसेसिंग करायची कशी, तर अभ्यासक्रम आणि मागील वर्षाचे प्रश्न तपासून बघायचे, अभ्यासक्रम बघायचा, सिलेबस बघायचा आणि मागील वर्षाचे प्रश्न बघायचे. त्यातून आपण जे आपल्याला जे कळत नाहीये, आपल्याला असं वाटतंय की हे कठीण आहे, हे आपल्याला याचं आकलन आपल्याला होत नाहीये, हे व्यवस्थित आपल्याला समजत नाही, किंवा आपल्याला इन्स्टिंक्ट येते की नाही आपण याचं उत्तर बरोबर देऊ शकत नाही हो. अभ्यास झालं, अभ्यास जसं आपण जीएस ला बघतो तर बऱ्यापैकी सब्जेक्ट आहेतच, ठीक आहे. तर जर आपल्याला तसं समजण्यायोग्य जर नसेल तो विषय तर तो आपल्या लिस्टमधनं बाद करायचा, ठीक आहे. त्यानंतर आता हे बघायचं सगळ्यात महत्वाचं की तो सब्जेक्ट आपल्या जीएस सोबत ओव्हरलॅप होतो का. आता जीएस सोबत ओव्हरलॅप होणारे सब्जेक्ट कुठले, हिस्ट्री, जॉग्राफी, सायन्स आहे, त्यानंतर पॉलिटी आहे, इकॉनॉमिक्स आहे, हे सब्जेक्ट आपल्या जीएस सोबत रिलेट करतात किंवा ओव्हरलॅप करतात, म्हणजे तुम्हाला जीएस मध्ये सुद्धा त्याची हेल्प होऊ शकते. तर मग ती किती पद्धतीने हेल्प होते, किती मार्क्स ओव्हरलॅप होतात, ते सिलेबस काढायचा. बघा, जीएसचा सिलेबस काढायचा आणि आपल्या ऑप्शनलचा सिलेबस काढायचा, मग ओव्हरलॅप होणारे मार्क्स चेक करायचे. ठीक आहे, ओव्हरलॅप होणारे मार्क्स जर तुम्हाला चांगले वाटले, जास्त वाटले, तर तो सब्जेक्ट तुम्ही कंटिन्यू करू शकता. पण फक्त या एका बेसिसवर ऑप्शनलचा सब्जेक्ट निवडायचा नाही. मी जेवढे टॉपिक सांगते, जेवढे पॉइंट सांगते, तेवढे सगळे पॉइंट तुमचे फॉलो झाले पाहिजे. ऍट the end मग तुम्ही ठरवायचं सब्जेक्ट कुठला घ्यायचा. ठीक आहे. आणि बघा कसं आहे, ज्यावेळी आपण ऑप्शनल ओव्हरलॅप म्हणतो त्यावेळी तो आपल्याला ऑप्शनल सब्जेक्ट हा जीएस ला हेल्प करतो. जर आपला ऑप्शनल खूप स्ट्रॉंग असेल आणि एखाद दोन प्रश्न कधी कधी आपल्याला असं वाटतं की आउट ऑफ बॉक्स आले आहेत किंवा आपल्या जीएसच्या रेग्युलर सिलेबसमध्ये वाचण्यात नाही आहे, मग आपला जर ऑप्शनल असेल तो सब्जेक्ट, तर मग आपण त्यावेळी जसा इकॉनॉमिक्सचा एखादा सब्जेक्ट असेल आणि तुम्हाला थिंकर्स असतात ऑप्शनलला, आणि जनरली थिंकर्सवर प्रश्न थोड्याफार प्रमाणात म्हणजे कमी येतात, तर मग जर थिंकर आला तर तुम्ही तो प्रश्न व्यवस्थित सॉल्व्ह करू शकता आणि तुम्हाला खूप चांगल्या पद्धतीने माहिती आहे एका एका मार्क्सची व्हॅल्यू काय आहे. ज्यावेळी आपण लिस्टच्या बाहेर असतो किंवा लिस्टच्या आत असतो तेव्हा आपल्याला कळते एका मार्काने की एका मार्क्सची रादर दॅन पॉइंटची पण व्हॅल्यू तेवढीच आहे. म्हणून एक मार्काने काय होणार आहे असं म्हणून चालत नाही. प्रिलिम्सला जर बसलात एका मार्काने तरच मेन्स देता येते, म्हणून ओव्हरलॅप होतोय की नाही ते बघायचं. प्लस ऑप्शनल सब्जेक्ट जीएस ला हेल्प करतो हे बघितलं आपण. आणि ज्यावेळी आपण ऑप्शनल सब्जेक्ट हा जीएस मधील चॉईस करतो त्यावेळी आपल्याला त्याचं फाउंडेशन माहिती असतं. बघा, म्हणजे आपण जॉग्रफी वाचतो, जॉग्रफी जर चॉईस केला तर ऑब्व्हियसली बेसिक्स ऑफ जॉग्रफी आपलं झालेलं असणार आहे, आपल्याला बेसिक्स वाचायची गरज नाही. इकॉनॉमिक्स घेतला तर त्याचं पण तसंच, इकॉनॉमिक्सचं बेसिक कन्सेप्ट आपले झालेले असतात, मग आपण त्या ऍडव्हान्सला जाऊ शकतो, तर इथे आपला वेळ वाचू शकतो थोड्याफार प्रमाणात. ठीक आहे. त्यानंतर मटेरियल अवेलेबिलिटी बघा, मटेरियलची तुम्ही ज्या विषयात तुम्ही जो ऑप्शनल सब्जेक्ट घेणार आहात तो ऑप्शनल सब्जेक्ट कुठल्या विषयात लिहिणार आहात, मराठी असू द्या किंवा इंग्लिश असू द्या, त्या दोन्हीही त्या सब्जेक्टच्या दोन्हीही लँग्वेजमध्ये मार्केटमध्ये मटेरियल अवेलेबल आहे का ते बघणं खूप गरजेचं आहे. तुम्हाला योग्य मटेरियल अवेलेबल, तुमचा विषय खूप चांगला आहे, तुम्हाला तो बॅकग्राऊंडला होता, तुमचा तो जीएस ला हेल्प करतोय, तुम्ही त्या सब्जेक्टमध्ये खूप चांगलं परफॉर्म केलेलं आहे, पण त्या विषयाबद्दल मार्केटमध्ये योग्य प्रमाणात मटेरियल अवेलेबल नसेल, स्टडी मटेरियल नसेल, तर तुम्ही एक बॅकफुटला जाऊ शकता. म्हणून हे पण एक बघणं महत्वाचं आहे की मार्केटमध्ये स्टडी मटेरियल त्याचं अवेलेबल आहे की नाही, आणि आहे तर योग्य आहे का ते आपण सिलेबस आणि पीवायक्यूच्या हिशोबाने चेक करू शकतो. ठीक आहे. त्यानंतर तसंच सोबतच एक मेंटरची पण गरज असते आपल्याला. बघा, MPSC ने पहिल्यांदाच ऑप्शनल चालू केलेलं आहे, त्यामुळे आता बऱ्यापैकी मुलांना नवीन आहे हे सगळं. सो ज्यावेळी आपण ऑप्शनल चॉईस करतो बघा, त्यावेळी एकतर त्याचे कन्सेप्ट तुम्ही जरी सेल्फ स्टडी जरी करत असाल ना, तरी त्यावेळी तुम्हाला आन्सर रायटिंगच्या वेळी आन्सर रायटिंग केल्यानंतर ते आन्सर करेक्ट आहे का किंवा त्या आन्सरमध्ये इम्प्रुव्हमेंट करता येईल का, यासाठी तुम्हाला एक योग्य मेंटरची गरज असते, एक योग्य शिक्षकाची गरज असते. मग आपल्याला त्या पद्धतीची शिक्षक अवेलेबल आहेत का, आपल्या मेंटर व्यवस्थित करू शकतात का, हे पण बघणं गरजेचं आहे. नाहीतर आपण कधी कधी आपण रस्ता जो आहे तो भटकत जातो आणि चुकीच्या पद्धतीने आपला मार्क्स मग स्कोर कमी होऊ शकतो. म्हणून मटेरियल आणि मेंटर या दोन्ही गोष्टी चेक करणे गरजेचं आहे. पुढे बघा, आता त्या सब्जेक्टची हिस्ट्री माहिती असणं गरजेचं आहे. बघा, आता आपल्याकडे MPSC कडे तर काही हिस्ट्री नाहीये त्या सब्जेक्टची, कुठल्याही ऑप्शनल सब्जेक्टची. मग आपल्याला याच्यासाठी UPSC चा आधार घ्यावा लागेल. म्हणजे काय, तर ऑलरेडी त्या जे UPSC चे रँक होल्डर्स असतात त्यांनी हे सब्जेक्ट, किती लोक हे सब्जेक्ट घेतात हे एक चेक करायचं. त्यानंतर 1 ते 10 पर्यंत जे रँक होल्डर्स असतात त्यांच्या ऑप्शनल सब्जेक्टमध्ये आपण ज्या सब्जेक्ट बद्दल विचार करतोय तो सब्जेक्ट आहे का. सपोज आता मला अँथ्रोपॉलॉजी घ्यायचंय, अँथ्रोपॉलॉजी हा सब्जेक्ट 1 ते 20 च्या रँक मध्ये जर असेल तर समजून जायचं की तुमचा हा ऑप्शनल सब्जेक्ट तुम्हाला रँक मिळवून देण्याचं पोटेन्शियल ठेवतो. त्यामुळे त्याची हिस्ट्री माहिती करणं गरजेचं असतं. बघा, ते एक आहे. त्यानंतर त्याचा सिलेक्शन रेट किती आहे बघा, म्हणजे काय, तर 1400 लोकांनी जर का जॉग्रफी किंवा अँथ्रोपॉलॉजी असा सब्जेक्ट ऑप्शनल म्हणून चॉईस केला असेल तर त्याच्यातून सिलेक्ट किती झाले. ठीक आहे, हे सिलेक्शन रेट सुद्धा बघणं गरजेचं आहे. मी असं म्हणत नाही की कमी लोक जर कमी लोकांनी घेतला असेल आणि त्याचा सिलेक्शन रेट पण कमी असेल तर तुम्ही सिलेक्ट होणार नाही, असं नाही. एक्सेप्शन प्रत्येक गोष्टीला असतं, पण सिलेक्शन रेट ज्याचा जास्त असतो त्याचे चान्सेस जास्त असतात, म्हणून त्या गोष्टीकडे लक्ष देणं जास्त गरजेचं आहे. त्यानंतर रँक होल्डर्सच्या आधी आपण विषय बघितलेलाच आहे. Then काही विषय बघा, मी सुरुवातीलाच एक गोष्ट सांगितली तुम्हाला की काही विषय आपल्याला एक्स्ट्रा मार्क देऊ शकतात, तर ते एक्स्ट्रा मार्क्स कुठल्या सब्जेक्टमध्ये स्कोर होऊ शकतात ते UPSC ची हिस्ट्री चेक करायची की एक लिमिट आहे, 300 ची लिमिट आहे. आधी UPSC म्हणजे UPSC ची लिमिट 300 ची आहे बघा, आपल्याकडे तर लिमिट नाही काही नाही, त्यामुळे आपल्याला तिथेच त्यालाच एक आदर्श मानावा लागेल. तर 300 ची जी लिमिट आहे ती लिमिट तुम्ही क्रॉस करू शकता का, काही पर्टिक्युलर सब्जेक्ट मध्येच ती लिमिट क्रॉस होते, मग ते जे सब्जेक्ट आहे ते तुमच्या यादीत आहेत का ते चेक करायचे. ठीक आहे. त्यानंतर बघा लास्ट, आता झालं एवढं सगळं भारूड झाल्यानंतर आता हे आपण जवळजवळ 12-13 पॉइंट्स बघितले. या 12-13 पॉइंट्स बघितल्यानंतर आपल्याकडे बघा, मी पहिले तुम्हाला काय सांगितलं की 10-12 सब्जेक्ट, 26 मधनं 10-12 वेगळे करायचे. त्या 10-12 मधनं मग आपण सगळे पॉइंट गो थ्रू करायचे. ते सगळे पॉइंट गो थ्रू झाल्यानंतर, आपला सब्जेक्ट रिलेट झाल्यानंतर आपल्याकडे ऍटलिस्ट 2 ते 3 सब्जेक्ट असले पाहिजे. मग असं नको व्हायला की आपण 10-12 काढलेत आणि त्यातले परत 5-6 मध्ये कन्फ्युज होतोय. तर असे सब्जेक्ट एलिमिनेट करायचे. 2-3च सब्जेक्ट मध्ये तुमचं कन्फ्युजन जायज आहे आणि तेवढं कन्फ्युजन ओके आहे. नंतर तुम्ही ते डिसाईड कसं करायचं ते सांगते आता. 2-3 सब्जेक्ट काढले, त्या 2-3 सब्जेक्टचं काय करायचं, पहिले सिलेबस चेक करायचा. आपण ऑलरेडी चेक केलेला असतो, परत चेक करायचा. त्याच्यावर वाटलंच तर युट्यूबला त्या पर्टिक्युलर पॉइंटचे व्हिडिओज बघायचे की या पॉइंटमध्ये काय काय असतं. त्यानंतर आपले PYQs बघायचे की UPSC ने काय काय विचारलेलं आहे या या पर्टिक्युलर पॉइंटवर. त्यानंतर मग आपण एखादं बेसिक बुक जे असतं, म्हणजे त्या सब्जेक्टचं, पर्टिक्युलर सब्जेक्टचं एक बेसिक बुक ते मार्केटमधून घ्यायचं किंवा कोणाकडून आपण अवेलेबल करू शकतो ते थोडंफार प्रमाणात त्याचे बेसिक्स वाचून काढायचे, म्हणजे आपल्याला ते कळतंय का. जसं सायकोलॉजीची NCERT मिळते बघा आणि तिथून सुरुवात करायची असते. <clears throat> त्यामुळे सायकोलॉजीची NCERT आपल्याला खूप वाटतं, कोणाकोणाला इच्छा असते बघा सायकोलॉजी घ्यायची की मला सायकोलॉजी ऑप्शनल घ्यायचं आहे, पण सायकोलॉजी ऑप्शनल घेताना ते तुम्हाला कळतंय का, तुम्हाला नेमकं ते कोरिलेट करता येतंय का, त्याची आन्सर्स बघा आता टॉपर्सनी दिलेली आन्सर्स पण तुम्ही चेक करायची, युट्यूबला अवेलेबल असतात आणि आपल्या वेबसाईट्सवर पण अवेलेबल असतात. ठीक आहे, तर ते आन्सर तुम्ही चेक करायचे, तुम्ही तशा पद्धतीने स्वतःला मोल्ड करू शकता का असं बघायचं आणि मग त्या 2-3 सब्जेक्ट मधनं एक सब्जेक्ट आपला फायनल करायचा. ठीक आहे, तर अशा पद्धतीने आज आपण इथे संपूर्ण ऑप्शनल कसा चॉईस करायचा याबद्दल संपूर्ण नॉलेज बघितलेलं आहे. त्यामुळे तुम्ही होप सो एक चांगला ऑप्शनल चॉईस कराल आणि पुढच्या राज्यसेवेमध्ये चांगला स्कोअर आणाल. आणि आपण पुढच्या व्हिडिओमध्ये ऑप्शनल ही सिरीज कंटिन्यू करणार आहोत आणि ऑप्शनल कसा घ्यायचा हे आजच्या व्हिडिओमध्ये जरी झालं तरी आपण एखादं ऑप्शनलचा सब्जेक्ट घेऊन तुमच्यासमोर पुढच्या व्हिडिओमध्ये मी नक्कीच येणार आहे. तत्पूर्वी धन्यवाद. विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं स्पेक्ट्रम अकॅडमीच्या युट्यूब चॅनलवर.